पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
ऐकावं जनाचं करावं मनाचं ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. घरातली ज्येष्ठ मंडळी तर हे वाक्य सारखं बोलून दाखवतात. म्हणजे सर्वांचं ऐका पण तुमच्या मनाला पटेल तेच करा. पण तरी देखील काही मंडळी मित्रमंडळींच्या नादाला लागतात आणि नको ते करून बसतात. मुंबईतील मरीन ड्राईव्ह येथील असाच एक गमतीशीर व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्हाला देखील हसू आवरणार नाही. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, काय गरज होती का मित्रांच्या नादाला लागायची. सध्या प्रपोज करणारे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. हा व्हिडिओ मुंबईतील मरीन ड्राईव्हचा असून या ठिकाणी एका तरुणाला चांगला चोप मिळाला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, मरीन ड्राईव्हवर दोन तरुणी जाताना दिसत आहेत. यावेळी समोरून दोन तरुण येतात आणि त्यातील एक तरुण समोरून येणाऱ्या तरुणीला गुलाब देऊन प्रपोज करतो. मात्र त्यानंतर घडलं भलतंच. त्या तरुणीनं चक्क त्या तरुणाच्या कानाखाली लगावली, तसंच चपलेनेही मारायला निघाली होती. यावेळी या तरुणाची अवस्था घाबरून खराब झाली. तिथे उपस्थित कॉलेज तरुणींनी हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तसंच हा व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी पोस्टवर वेगवेगळ्या कमेंट्स देखील केल्या आहेत, ज्या पाहिल्यानंतर तुम्हीही स्वतःला हसण्यापासून रोखू शकणार नाही. एका युजरने लिहिले आहे की त्याला मोठा हिरो बनण्याची आवड होती, आता खूप मजा आली असेल. याशिवाय अनेकांनी विचित्र कमेंट्स केल्या आहेत. हा प्रपोज त्याच्या आयुष्यभर लक्षात राहील असे एका युजरने लिहिले आहे. अशा गमतीशीर प्रतिक्रिया या व्हिडिओवर दिल्या जात आहेत.